अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज संध्याकाळी म्हणजेच 24 जून 2025ला संध्याकाळी ज्येष्ठ अमावस्या सुरू होणार आहे संध्याकाळी 7 वाजता. आणि उद्या म्हणजेच 25 तारखेला 25 जूनला दुपारी 4-4:30च्या दरम्यान अमावस्या संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला महत्त्व दिलं जातं, म्हणजेच उद्या दिवसभर अमावस्या आहे. पण मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही अमावस्येच्या कालावधीमध्ये म्हणजेच आज संध्याकाळी 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता पण करू शकता. आणि अगदी ज्यांना आज शक्य नाही तर त्यांनी हा उपाय उद्या करावा. उद्या तुम्ही अगदी संध्याकाळनंतर कधी पण हा उपाय तुम्ही करावा. काय करायचं आहे तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, मुठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेऊन आता ह्या संध्याकाळी आज 7 नंतर पण तुम्ही उपाय करू शकता. तुम्हाला काय काय करायचं आहे, मूठभर तांदूळ घ्या, एखाद्या एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे, मुठभर तांदूळ घ्यावे आणि ते तांदूळ घेऊन आपल्या उंबऱ्यावर तुम्हाला ठेवायचे आहे. आपल्या उंबऱ्यावर उजव्या बाजूला, म्हणजे मी माझ्या घरातून माझ्या घराच्या बाहेर जाईल तेव्हा माझी उजवी बाजू आणि मी माझ्या घरात प्रवेश करेल तेव्हा माझी डावी बाजू, समजलं असेल. आता हे उंबऱ्यावर ठेवायचे आहे, उंबऱ्याच्या आत ठेवू का बाहेर ठेवू का नाही, तर हे उंबऱ्यावर प्रत्येक घराला उंबरा असतो. स्वतःचं घर असेल किंवा भाड्याचं घर असेल तरी पण उपाय करू शकता. आता ज्यांच्या घरात उंबरठा नाही आहे, बरेच घर आहे असे की नवीन फ्लॅट म्हणजे नवीन ठिकाणी तुम्ही राहायला गेले किंवा तुम्ही रेंटने राहता तिथे उंबरा नाही आहे, पण जिथे उंबरा ठेवतो आपण, जिथे उंबरा असतो, भले तो आता तुम्ही ठेवला असेल किंवा नसेल, पण जिथे उंबरा असतो त्या ठिकाणी तुम्हाला ती स्टीलची वाटी ठेवायची आहे. थोडेसे असे भरपूर तांदूळ म्हणजे मुठभर तांदूळ घ्या तुम्ही आणि दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. दोन कापराच्या वड्या मग तुम्ही तुमच्याकडे जर साधं कापूर असेल तरीही चालेल किंवा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. दोन वड्या त्याच्यावर ठेवायच्या आहे. सगळे दारं खिडक्या आपल्याला उघडे करायचे आहे आणि मुख्य दरवाजा पण सगळा ओपन करून ठेवायचा आहे. आणि तिथे मी माझ्या घराच्या बाहेर पडेल तेव्हा माझी उजवी बाजू लक्षात ठेवा, तर तिथे तुम्हाला त्या दिशेला ठेवून म्हणजे त्या ठिकाणी ठेवून तुम्हाला कापूर ठेवायचा, म्हणजे आधी स्टीलची वाटी असणार ना, नंतर तांदूळ घ्यायचे, नंतर कापूर घ्यायचे, ते तिथे ठेवायचे आणि मग ते प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित करत असताना हे मी जे काही करत आहे ते माझ्या पितरांच्या स्मरणार्थ आहे, माझ्या पितरांची मी सेवा करत आहे, माझ्या घराला पितरांची कृपा राहू दे आणि घरातली जी काही अडचण आहे, नकारात्मकता आहे ती कमी होऊन जाऊ दे. जेव्हा तुम्ही कर्पूर होम करताना तेव्हा इतका सुंदर अनुभव येतो. आणि दर अमावस्येला हा जो काही तुम्हाला उपाय सांगितला तो तुम्हाला जर तुम्ही केला तर नक्कीच छान अनुभव येईल. एक प्रसन्नता, सात्विकता राहते. आणि जेव्हा तुम्ही कुठले तरी उपाय चांगल्या चांगल्या भावनेने करत असताना तर त्याचा परिणाम सुद्धा तुम्हाला चांगला बघायला मिळतो. तर तिथे प्रज्वलित केल्यावर तिथेच तुम्ही थांबू शकता थोडा वेळ, कारण कापूर तुम्हाला माहिती आहे अगदी 3-4 मिनिटात तो शांत होऊन जातो व संपूर्ण कापूर संपला की ती वाटी तशीच तिथे ठेवायची. तुम्ही फ्लॅटमध्ये राहता, बंगल्यात राहता, कुठे पण राहता, ती वाटी रात्रभर तशीच तिथे ठेवायची आहे, <coughs> इकडे तिकडे ठेवू नका. आता बऱ्याच वेळा ताई आम्हाला सेफ्टी डोअर लावायचं असतं, मग काय करायचं, कारण बऱ्याच असे प्रश्न पण येतात. तर बघा, ती वाटी तुम्हाला उंबऱ्यावरच रात्रभर ठेवायची आहे. तर ती कशी बसेल, काय बसेल ते तुमच्यावर आहे. ती ठेवल्यावर दुसऱ्याच दिवशी ती वाटीतले जे काही धान्य आहे, म्हणजे ते जे काही तांदूळ असणार आहे, तर ते तांदूळ तुम्हाला पक्षाला खाऊ घालायचे आहे. कुठला पण पक्षी असो, जो पक्षी येईल त्याला थोडेसे तुम्ही काढून ठेवू शकता आणि उरलेले जे तांदूळ आहे ते तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ ठेवू शकता. पिंपळ वृक्षाचं झाड, आता ताई आमच्या घराजवळ किंवा आमच्या घरात पिंपळ वृक्ष नाही आहे, तर कुठलाही तुळस सोडून कुठल्याही झाडाच्या मुळाजवळ तुम्ही ते तांदूळ ठेवू शकता की जेणेकरून कुठले तरी किडे वगैरे येऊन ते खाऊन घेतील. पण जर सगळेच तांदूळ जर तुमच्या घरातल्या पक्ष्यांनी खाल्ले किंवा बाहेर येणाऱ्या जाणाऱ्या पक्ष्यांनी जर खात असेल तर आवर्जून ते सगळे तांदूळ त्यांनाच खाऊ घाला. पण अगदी आपलं होतं, कारण पक्षी काय करतात बऱ्याच वेळा ते तांदूळ घेता आणि मग अर्धे खाली सांडवता आणि अर्धेच ते खाता, असं होतंच. मग अशा वेळेस जर तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी ते तांदूळ ठेवले तर नक्की चांगला फायदा होईल. आता हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला आजही करू शकता किंवा उद्याही करू शकता, दोन्ही दिवसापैकी तुम्ही कधीही करू शकता. हे फक्त अमावस्येलाच करायचं आहे. ठीक आहे, उपाय तुम्हाला कळाला. आता याच्यातून तुम्हाला फायदे सांगते. बघा, अमावस्या हा दिवस पितरांसाठी समर्पित आहे. तुम्हाला माहिती का, पत्रिकेत जर एखादा पितृदोष असेल किंवा आपली कामं अडत नाही आहे, अमावस्या हा दिवस इतका चांगला आहे ना की पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांना दान धर्म तर्पण विधी करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एखाद्याच्या कुंडलिकेमध्ये, एखाद्याच्या पत्रिकेत जेव्हा पितृदोष सांगता किंवा तुम्हाला पितृदोष आहे, तुमच्या वास्तूला, तुमच्या घराला पितृदोष आहे आणि आपण खूप घाबरतो, बापरे आता तो दोष लागला तर काय होईल. काहीच नाही, अमावस्येला जर तुम्ही खिरीचं दान केलं, मग तांदळाची असो, शेवयाची असो, कुठली पण असो, ते खिरीचं जर तुम्ही एखाद्या गरजूवंताला, ज्याला गरज आहे, मग तुमच्याकडे काम करणारे येणारे काका मावशी ताई असेल त्यांना करू शकता, किंवा तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणी मंदिराच्या बाहेर बिचारे गरजू लोक बसलेले असतात त्यांना तुम्ही अगदी वाटी वाटी भर किंवा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये 3-4 लोक खातील अशी खीर तुम्ही दान करू शकता. खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. आता बऱ्याच वेळा असं होतं की कुंडलिकेत काहीतरी दोष असतो किंवा कुठला तरी योग निर्माण होतो, त्याच्यामुळे आपल्याला खूप मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास होतो आणि खूप आपण डिप्रेशनमध्ये जातो. पण अशा वेळेस जर तुम्ही ती पितरांची सेवा केली, मग आता पितृस्तुती स्तोत्रम सगळ्यात उच्च कोटीची सगळ्यात सुंदर सेवा, पितृ अष्टकम तर सगळ्यात भारी आहे.
कारण जेव्हा ते पठण करत असतो ना तेव्हा त्याचं आपल्याला कळतं आणि कुठेतरी ती कृतज्ञता असते की त्यांनी जे काही आपल्यासाठी केलं आहे ती कृतज्ञता व्यक्त करायची असते. आयुष्यात जेव्हा जन्माला येतो तेव्हा कुठले ना कुठले ऋण फेडण्यासाठी येतो. भले आज मी कुठलं तरी ऋण फेडण्यासाठी आले आहे, पण अजून बरेच ऋण माझ्यावर आहे आणि ती ऋण आपण म्हणतो ना, बाबा तुझं मला काहीच नको. आणि मी तुम्हालाही सांगते की आयुष्यात कधीच कोणाचं काही ठेवू नका आणि कधीच कोणाचं काही घेऊ नका. ज्याने जेवढं केलं आपण आपल्या परिस्थितीप्रमाणे त्याला आवर्जून करावं आणि ती कृतज्ञता असते, कारण त्याने केलं असतं म्हणून आपण केलं असतो. आणि जे काही आपले देव आहे, मग आपली कुळदेवी आहे, कुळदेव आहे, आपले इष्टदेव आहे, पितृदेव आहे, तर यांची फक्त कृतज्ञता, त्यांनी खूप काही दिलंय आपल्याला, पण आपली ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कमीत कमी पितरांची तरी अमावस्या अतिशय सुंदर. तुम्ही तर्पण विधी करू शकता, तुम्ही दान धर्म करू शकता, तुम्ही पितरांची जास्तीत जास्त सेवा करू शकता. पण अगेन आपले संसारिक अडचणी इतके असतात की माणसाला काहीही उमजू देत नाही. शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट इतके असतात की माणूस त्याच्यातून बिचारा हातबल होऊन जातो आणि त्याची इच्छा असून पण तो काही करू शकत नाही. पण बघा, मी जो तुम्हाला उपाय सांगितला अगदी 5-10 मिनिटाचा आहे, तो करावा. खरं सांगते, खूप घरातली दरिद्री नकारात्मक खूप जास्त प्रमाणात कमी होते आणि आषाढ महिना लागणार आहे. आषाढ महिना खूप जास्त पवित्र आहे. तुमच्या घरातली काही काही जी दरिद्री असेल, इडापिडा असेल ती कमी होते आणि नक्कीच घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. आषाढ नंतर श्रावण, भाद्रपद हे तर म्हणजे आषाढ महिना सुरू झाला की सणवार सुरू होता आणि आपल्याही घरात आपण श्रीमंत नाही आहे, आपण सर्वसामान्य आहोत, पण तरी सुद्धा आपल्या घरात लक्ष्मी नांदावी, चिरकाल ती टिकावी, अष्टलक्ष्मीने घरात वास करावा, घर हे गोकुळासारखं व्हावं असं नेहमी प्रत्येकाला वाटत असतं. एवढी बडबड का करते आहे त्याचं कारणच एक आहे की सगळ्यांचं सगळं चांगलं आहे, पण कुठेतरी अडचण आहे, कुठेतरी दुःखाचा कोपरा आहे, कुठेतरी त्रास आहे. म्हणूनच आपण अध्यात्मात आलो आहोत. आणि आता लवकरच आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा, सगळ्यांनी महिलांनी आपल्याला कंबर कसून तयार राहा, कारण आपल्याला आता जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आणि नक्कीच ह्या 2025 मध्ये आपण ज्या काही गोष्टी बघतो आहे, जे काही अनुभवतो आहे, तर अर्थात हे मंगळाचं वर्ष आहे, घाबरून जायचं काम नाही. हनुमान चालीसा पठण करणं, पितरांची सेवा करणं, तुमचे कर्म बस बस, तुम्हाला काही पण आहे, तुम्हाला साडेसाती आहे, पणवती आहे, काही तुमचं कर्म चांगलं असेल ना तर तुमचं कोणीही कधीच वाईट करू शकत नाही. मग काही पण हो, कारण कुठलाही देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. तुमचे कर्म असतात की त्या पद्धतीने तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणून तो जो काही उपाय सांगितला आहे तो आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा वेळ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.